सुवर्णकाळ सुरू झाला. कदम सरांनी विज्ञान फॅकल्टी चालवत असताना अतिशय शिस्तप्रिय सगळं काम केलं आणि हे काम करत असताना त्यांच्यापासून सुद्धा आम्हाला बरंच असं शिकायला मिळालं. असं हे एक कणखर नेतृत्व आपल्या महाविद्यालयातून आज निरोप घेत आहे. सोडून आमची साथ तुम्ही दूर नाही तर आमच्या आपल्या लोकांमध्ये जाणार. सोडून आमची साथ तुम्ही दूर नाही तर आपल्या लोकांमध्ये जाणार आहात. वाईट वाटून घेऊ नका, आठवणी आमच्या सदैव ताज्या राहणार, सदैव ताज्या राहणार. उद्यापासून सरांना कामावर यायची लगबग नसेल, पण तुम्हाला काही नवीन करण्याची नक्कीच संधी असेल आणि आपण त्या संधीचं सोनं कराल ही तुमच्याकडून आमची अपेक्षा आहे. रिटायरमेंट हे आपल्या आयुष्यातील एक कोरं पान आहे आणि आपल्याला आपले जीवन नव्या आणि वेगळ्या पद्धतीने जगण्याची एक संधी आहे. या प्रसंगी मी कदम सरांना पुढील आयुष्य सुख समाधानाचं, भरभराटीचं आणि त्यांच्या काही अपेक्षा ज्या राहिल्या असेल, ज्या काही त्यांचे कर्तव्य त्यांचे राहिले असेल ते त्यांनी पूर्णत्वास न्यावं हीच सदिच्छा मी आजच्या प्रसंगी व्यक्त करतो आणि माझ्या दोन शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय.